India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुरावा तसेच विशेष प्रयत्नातून भगतसिंग नगर येथील सहा पुरुष तथा सहा महिला अशा तब्बल बारा आसनी अद्ययावत शौचालयाचा लोकार्पण सोहळा अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते फीत कापत संपन्न. भगतसिंग नगर येथील राजेश राठोड, शेर खान, फिरोज खान तथा स्थानिक महिला आदींनी मानले उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे विशेष आभार. सदर शौचालयाच्या साफसफाईसाठी दररोज सफाई कर्मचारी उपलब्ध करून देण्याची माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांची प्रशासनाकडे मागणी. तब्बल एक हजार कुटुंब संख्या असणाऱ्या अंबरनाथ पश्चिमेकडील भगतसिंग नगर येथील शौचालयाचा गंभीर प्रश्न मार्गी लागला असून गत चार वर्षांपासून प्रशासकीय राजवट असून देखील माजी नगरसेवक या जबाबदारीने स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याला तथा विशेष प्रयत्नांना यश आले असून भगतसिंग नगर येथे सहा पुरुष तथा सहा महिला अशा तब्बल बारा आसनी अद्ययावत शौचालय, मुतारी तसेच पायवाटा, नवीन ड्रेनेज पाईप टाकत गटार दुरुस्ती अशा सर्व सुखसुविधांयुक्त बारा आसनी शौचालयाचा लोकार्पण सोहळा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते फीत कापत तसेच सदर परिसरातील असंख्य उपस्थित महिला तथा स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवत सदर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर सोहळ्याला भगतसिंग नगर येथील राजेश राठोड, शेरखान, फिरोज खान तथा स्थानिक महिला यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. भगतसिंग नगर येथील तब्बल एक हजार कुटुंबवस्ती असणाऱ्या तसेच प्रामुख्याने महिलांसाठी अतिशय विशेष गंभीर समस्या असणाऱ्या शौचालयाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी, विशेषतः महिलांनी माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांचे विशेष आभार मानले. तसेच प्रशासकीय राजवट असताना देखील भगतसिंग नगर येथील गत अनेक वर्षांचा शौचालयाचा प्रश्न स्थानिक नगरसेवक या जबाबदारीने माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने सदर गंभीर प्रश्न मार्गी लावल्यामुळे अब्दुलभाई शेख यांच्यासारखा लोकप्रतिनिधी लाभणे हे अभिमानास्पद असल्याचे स्थानिक महिला तसेच उपस्थितांनी विशेष नमूद केले. तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी आपली प्रतिक्रिया देताना गत अनेक वर्षांचा गंभीर प्रश्न मार्गी लागल्याबद्दल पालिका प्रशासनातर्फे निधी उपलब्धतेबाबत त्यांनी पालिका प्रशासनाचे विशेष धन्यवाद मानले. तसेच सदर शौचालयाच्या नित्यनियमाने साफसफाईसाठी दररोज सफाई कामगार उपलब्ध व्हावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस प्रशासनाकडे केली. Bureau report, India Times News.
भगतसिंग नगरमध्ये हा शौचालय पुष्कळ वर्षापासून खराब झाला होता. आता ते नवीन बांधून तो मार्ग प्रश्न मार्गी लागलेला आहे. ठीक आहे. अ, मी आज आपल्या वतीने प्रशासनाला विनंती करत आहे की जिथं जिथं नवीन शौचालय बांधण्यात आलेले आहे, जुना कॉन्ट्रॅक्टर साफसफाईसाठी माणसं पाठवत नाही, तरी लवकरात लवकर नवीन टेंडर काढून माणसं पाठवण्यात यावी, जेणेकरून शौचालय साफसफाई राहणार आहे. धन्यवाद.
अब्दुल भाई ने अच्छा काम करके दिया, बाथरूम बना के दिए, लेकिन क्या है, अभी क्या नगर पालिका से बाथरूम साफ करने के लिए आना चाहिए कोई ना कोई, हर रोज आना चाहिए. जब भी क्लीन रहेगा तो सब इधर पे ही बाथरूम आएंगे. इसके लिए अब्दुल भाई का हम धन्य- दिल से धन्यवाद करते हैं.
बाथरूम बन गया, अच्छा, अभी साफ सफाई रहना चाहिए बस, और कुछ नहीं.
आता त्यांनी एखादा मेहल सारखा आपल्याला बाथरूम बनवून दिला आहे. आता साफसफाई आपल्यापाशी ठेवून आहे.
बोला.
हा.
आता चांगलं बाथरूम बनवून झालेलं आहे.
हफ्ते में एक बार बाथरूम धोने वाला मांगता.
नाही नाही रोज यायला पाहिजे बाथरूम धुवायसाठी. इथं स्वच्छता ठेवायला पाहिजे.
आम्हाला बाथरूम बनवले, चांगले बनवले आमच्यासाठी, मात्र हप्त्यामध्ये धुवायला सफाई करणार येणार यायला पाहिजे.
बाथरूम भगत सिंह नगर में अब्दुल भाई ने अच्छा बनाया है. इसके लिए साफ सफाई के लिए अपने को एक अच्छा कोई भी नगर पालिका स्वच्छ आना आना चाहिए साफ सफाई करने के लिए. अब्दुल भाई ने बहुत बड़ा काम किया है कि अच्छा काम किया एकदम.
बोलो, अब्दुल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अब्दुल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ.
अब्दुल भाई आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. अब्दुल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.